उसाला प्रतिटन 3751 रुपये, अन्यथा उदगिरी कारखान्याचे धुराडे पेटू देणार नाही, असा इशारा स्वाभिमानीचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांनी दिला आहे. उसाला प्रतिटन 3750 रुपये मिळालाच पाहिजे. ऊस बिल आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं आदी घोषणा यांनी परिसर दणाणून सोडण्यात आला. त्यानंतर उदगिरी कारखान्याचे कार्यकारी संचालक चंद्रकांत गव्हाणे यांना निवेदन देण्यात आले. आंदोलकांसमोर बोलताना महेश खराडे यांनी म्हटले की ऊसाचं उत्पादन खर्च वाढला आहे. वीज बिल, पाणीपट्टी, मजुरी, कीटकनाशके, डिझेल आदींचे दर वाढले आहेत. त्यातच ऊसाचे उत्पादनही घटलेले आहे. त्यात FRPमध्ये फारशी वाढ होताना दिसत नाही. त्यामुळे यंदा प्रतिटन किमान 3751 रुपये दर मिळायला हवा. अनेक कारखान्यात ऊसाच्या वजनातही काटामारी होते, रिकव्हरीमध्येही चोरी केली जाते आणि ती थांबली पाहिजे. एकंदरीतच ऊस उत्पादक शेतकरी टिकवण्यासाठी ऊसाला योग्य आणि किफायतशीर भाव मिळायलाच हवा, अन्यथा या हंगामात कारखान्याची धुराडी पेटू देणार नाही. ऊस उत्पादक शेतकऱ्यांची फसवणूक तोडणी मजूरही करतात, तीही थांबली पाहिजे. यासाठी संघर्ष सुरू आहे. यावेळी निशिकांत पोद्दार, अनिल पाटील, सुभाष पाटील, राजेंद्र माने, उत्तम चंदन शिवे, चंद्रकांत पाटील, बबन सावंत आदींसह मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते.
प्रतिटन 3751 रुपये भाव मिळाला पाहिजे या प्रमुख मागणीचं निवेदन आज उदगिरी साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक राजाराम गव्हाणे यांना देण्यात आलं आणि या निवेदनाद्वारे आम्ही त्यांना वजनातली काटामारी थांबवावी, रिकव्हरी चोरी थांबवावी आणि शेतकऱ्यांच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत त्या पूर्ण कराव्यात. येत्या 10 तारखेपर्यंत त्यांनी कारखान्यानं दर जाहीर करावा. तो दर जाहीर आमच्या मागणीनुसार केला नाही तर उदगिरी कारखान्याचाही धुराडा आम्ही पेटू देणार नाही, अशा पद्धतीचा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आलेला आहे. आणि एकंदरीतच ऊसाचा उत्पादन खर्च प्रचंड वाढलेला आहे. खतं, बियाणं, औषधं, कीटकनाशकं, त्याचबरोबर वीज बिल, पाणीपट्टी, डिझेल आणि उत्पादन खर्च वाढलेला आहे आणि उत्पादन कमी झालेलं आहे. त्यामुळं योग्य भाव मिळाला पाहिजे तरच ऊस शेती टिकणार आहे, अन्यथा टिकणार नाही. त्यामुळे या हंगामामध्ये निश्चितपणानं जोरदार आंदोलन करून ऊसाला योग्य भाव आम्ही मिळवून देऊ.
Bureau report, SBN Marathi, Vita.